एकच आमचा आहे नारा, स्त्रियांचा सन्मान करा. हम भारत की नारी है, किसी से ना हारी है. हम भारत की नारी है, किसी से ना हारी है. आली रे आली मर्दानी, आली रे आली मर्दानी. नवे विचार नारी है, किसी से ना हारी है. हम भारत की नारी है, किसी से ना हारी है. एकच आमचा आहे नारा, स्त्रियांचा सन्मान करा. एकच आहे आमचा नारा, स्त्रियांचा सन्मान करा. मी आई मी ताई, आधार साऱ्या जगाला देई. मी आई मी ताई. नमस्कार, मी मानसवेध फाउंडेशनचे कार्यक्रम समन्वयक सुलभा महेंद्र वाघ. आमच्या फाउंडेशनतर्फे चौदा मे अर्थात मातृदिनानिमित्त म्हणजेच मदर्स डे निमित्त सृजनी या भव्य डान्स शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज याच आमच्या शो निमित्ताने आम्ही कॉलनी कॉलनी एरियातून आमची रॅली काढत आहोत. लोकांनी आमच्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सहभागी होऊन आम्हाला चांगला र-, रिस्पॉन्स द्यावा, प्रतिसाद द्यावा या दृष्टिकोनातून ही रॅली आम्ही काढत आहोत. या रॅलीचं हेच, अ, निमित्त आहे किंवा आयोजन त्याच निमित्ताने करण्यात आलेलं आहे. अ, दुसरी गोष्ट अशी की सृजनी हा डान्स शो आम्ही आयोजन करत असताना मातृदिनानिमित्त ठेवलेला आहे, कारण याच्यामध्ये स्त्रियांच्या भावविश्वासाचे बरेच पैलू उलगडले जाणार आहे, जे डान्सच्या माध्यमातून, नृत्याच्या माध्यमातून, अ, लोकांसमोर सादर केले जाणार आहेत. हा कार्यक्रम पुरुषांनी, स्त्रियांनी, त्यांच्या कुटुंबासोबत सगळ्यांनी एकत्रित येऊन पाहावा यामागचं एकच कारण म्हणजे स्त्रियांच्या आयुष्यावर आधारित असे खूप साऱ्या गोष्टी, प्रसंग आम्ही या कार्यक्रमातून डान्सच्या माध्यमातून लोकांसमोर आणणार आहोत. हे करत असताना स्त्रियांच्या आयुष्यातील सगळेच नाजूक, अ, स्पंदनं असतील त्यांची, अ, किंवा त्यांच्याबद्दलची जी माहिती असेल ती उलगडत असताना नक्कीच लोक भाव, अ, म्हणजे भावपूर्ण होतील, त्यांच्या डोळ्यातून नक्कीच अश्रू येतील. इतका दर्जेदार कार्यक्रम हा आम्ही मांडणी करणार आहोत, हीच आमची विनंती आहे. रोजी शाहू नाट्य मंदिर येथे हा कार्यक्रम सकाळून दहा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सगळ्यांनी या कार्यक्रमाला यावं असे आवाहन आम्ही आमच्या संस्थेतर्फे करत आहोत.